जास्त जे ओव्हरहेड केबल्सचं एकतर तातडीने ते बंद करून त्याच्यावरती कारवाई करून त्याच्यावरती फाईन लावल्या पाहिजे आणि जास्तीत जास्त डस्टिंग पॉलिसी लवकर त्याची अंमलबजावणी करून सर्व अंडरग्राऊंड केबल्स गेल्या तर शहराचं विद्रुपीकरण पण होणार नाही आणि जे काही नवीन नवीन प्रकारचे ॲक्सिडेंट्स होतात ते सुद्धा फुटपाथवरती असतील किंवा कुठेही सगळीकडे केबलच केबल आहे, त्यामुळं हा तातडीने याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी केली. त्याचबरोबर जी झाडं आहेत ती झाडं आपली महानगरपालिकेची, बघा आपण रस्त्यावरची झाडं काढायला महानगरपालिका काम करत असते, पण जेव्हा आपण खाजगी जागेत जातो तेव्हा एकतर झाडाची परवानगी लवकर मिळत नाही कापायची, आणि मिळाली तरीही त्याला त्याचे चार्जेस खूप हाय चार्ज केले जातात. म्हणजे हेच महानगरपालिकेचे काही जे ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर असतात जे काही झाडं कापतात ते काहीचे काही रेट लावतात आणि त्यामुळे लोक मग टाळतात की ते कापणं टाळतात. नारळाची झाडं असतात ते नारळसुद्धा पडत असतात, फांद्या पडत असतात, पण लोक टाळतात. तर तातडीने ह्याच्यावरती सुद्धा परवानगी लवकर मिळाली पाहिजे, म्हणजे जिथं धोकेदायक आहे तिथे तातडीने परवानगी मिळाली पाहिजे आणि सवलतीच्या दरामध्ये महानगरपालिकेने ही जी प्रायव्हेट जागेंमधली जे स्पेसेस आहेत, कारण ती झाडं कापली नाही तर ती झाडं पडतात कधी कधी आणि त्याच्याने ॲक्सिडेंट झाले, मृत्यू झाले, तर अशा सुद्धा घटना घडल्या आहेत. त्यामुळं ह्या बाबतीत शासनाने नक्कीच विचार केला पाहिजे. त्याचबरोबर अजूनसुद्धा हां, रेशनिंगसाठी आपल्या पुण्यामध्ये त्याचा एकतर जे इष्टांक म्हणजे स्टॉक आहे तो वाढवून मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी एक फुल टाईम ऑफिसर हा रेशनिंगच्या म्हणजे पुण्याच्या FDOमध्ये फुल टाईम FDO नाही आहे, तो पार्ट त्याच्याकडे काम असल्यामुळे फुल टाईम रेशनिंग ऑफिसर हा नेमला गेला पाहिजे अशी एक मागणी केली. त्याच पद्धतीने अजून काय होतं, पोलीस आपलं जे बॉडी गेटचं तिथे म्हणजे गणेश खिल रोडची जी रोड वायडनिंगचा एकदम शेवटचा टप्पा आहे त्याच्यामध्ये एक जे आपले PMRDAच्या आधीचं ऑफिस होतं त्याच्या बाहेर पोलिसांची एक बॉडीगेट पोलीस चौकी म्हणून ती तिथे त्याच्यामुळे तो रस्ता रुंदीकरण थांबलंय तिकडचं. तर त्याच्याबरोबर मी गेले 1-2 वर्ष त्याचा वारंवार पाठपुरावा करत होतो आणि आता महानगरपालिकेने त्यांना जी जागा इकडे दिली आपल्याकडे बालेवाडीच्या जवळ बानेरला, आणि आता तिकडं शिफ्टिंग लवकर करून तो तातडीने निर्णय गृह खात्याच्या माध्यमातून झाला, म्हणजे झालाच आहे, पण त्याचं एक्झिक्युशन लवकर झालं, PMC आणि त्यांचा करार राहिला फक्त, तो झाला तर तातडीने ते हललं तर पूर्ण गणेशखिंड रोडचा जो रोड वायडनिंग आहे तो सुद्धा कंप्लीट होईल. अजून टेकड्यांवरती जो राडारोडा मागं पण मी बोललो होतो, पण ह्याच्यावरती गणेश नाईक साहेब मंत्री आहेत, तर ते जो राडारोडा कन्स्ट्रक्शनचा टाकला जातो तो अजूनही टाकला जातोय, नाही टाकला जातोय, किती प्रमाणात टाकला जातोय, ह्याच्याबद्दल पुण्याच्या सर्व टेकड्यांची एक ऑडिट करावं त्यांच्या ऑफिसर्सच्या माध्यमातून आणि तो मंत्री महोदयांनी बघून त्या पद्धतीने कारवाई करावी, कारण पुणे ज्या पद्धतीने वाढतंय तर त्याच्यामध्ये नक्कीच ह्याच्यावरती कंट्रोल असणं हे गरजेचं आहे आणि ॲक्शन ह्याच्यावरती गरजेची आहे. तर असे अनेक मुद्दे, एखादा मुद्दा आता शाळेंमध्ये सुद्धा ज्या CCTV लावतायत, आता मागं मी मागच्या अधिवेशनाला CCTVचा मुद्दा घेतला होता, तो ह्यावेळेला त्याची पॉलिसी बनायचं काम सुरू झालेलं आहे. कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी आता बनणार आहे CCTVची. पण त्याच पद्धतीने शाळांमध्ये सुद्धा आता महानगरपालिकेच्या शाळांमध्ये CCTV हे सगळ्या शाळांमध्ये असले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये त्याच्या मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्टसह ते बसवले गेले पाहिजे, अशी सुद्धा मागणी मी जे आपले शिक्षण मंत्री आहेत त्यांना केली. आणि त्याच पद्धतीने जे महिलांचा जो ब्रेस्ट कॅन्सर वाढतोय त्याच्यामध्ये आपण आयुष मंत्रालयाचा उपयोग करून, म्हणजे अनेक लोकांनी बरीच वेगळ्या वेगळ्या मागण्या केल्या, पण त्याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह केअरकडे आपण पाहिलं पाहिजे. योग, प्राणायाम आणि आयुर्वेद ह्याचा उपयोग करून आयुष मंत्रालयाची मदत घेऊन इम्युनिटी कशी वाढेल, जेणेकरून जरी आजार झाला तरीही त्याला त्याच्यावर मात करण्यासाठी जी इम्युनिटी गरजेची असती ती डेव्हलप करण्यासाठी पहिल्यापासूनच योग, प्राणायाम आणि आयुर्वेदचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार हा महिलांमध्ये करून त्याची जनजागृती केली पाहिजे. असे बऱ्याच प्रकारचे मुद्दे मांडायची मला यावेळेला संधी मिळाली. त्याचबरोबर आपला जो जुना MSRTCचा MOU pending आहे त्याची सुद्धा आता येणाऱ्या कॅबिनेटला या काही काही कॅबिनेटमध्ये तो ST स्टँडचा विषय हा त्याच्या लीज एक्सटेन्शनमुळे थोडा थांबला होता, पण तो सुद्धा आता पूर्ण होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खडकी कॅन्टॉन्मेंट चा मर्जर, खडकी कॅन्टॉन्मेंट असेल, पुणे कॅन्टॉन्मेंट असेल, आपल्या सतत पाठपुराव्यामुळे साती कॅन्टॉन्मेंट बोर्डची बैठक लागली आणि साती कॅन्टॉन्मेंट बोर्ड्सपैकी देहू एक कॅन्टॉन्मेंट बोर्ड सोडलं तर साही जे उरलेल्या कॅन्टॉन्मेंट बोर्ड्स आहेत ते त्या त्या महानगरपालिका किंवा नगरपालिकामध्ये मर्ज करायचा प्राथमिक चर्चा झाली आणि त्याच्यावरती ग्रीन सिग्नल झालाय की बाबा आता जे काही टेक्निकल इश्यूज काय राहिले ते थोडेसे डिफेन्स बरोबर चर्चा करून विदिन 3 मंथ्स हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा एक महत्त्वाचा, जेणेकरून खडकीचा जो सगळा एवढ्या वर्षाचा कॅन्टॉन्मेंट बोर्डच्या तिकडं राहणाऱ्या आपल्या नागरिकांना जो आपल्या सुखसुविधा मिळत नव्हत्या त्या सुखसुविधा नक्की मिळतील. आणि मी त्या धर्मदाय कमिटीच्या मेंबर असल्यामुळे त्याची पण एक बैठक झाली. त्याच्यामध्ये एक मागणी नक्की केली की जे OPD थ्रूच ट्रीटमेंट व्हायला पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जातो ट्रीटमेंट जेव्हा जे त्याचा जे सगळ्या शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा आहे आपल्याला, तर त्यासाठी OPD through entry व्हायला पाहिजे. आणि ॲक्सिडेंट्स ज्या होतात, जे ट्रॉमा केसेस आहेत, त्याच्यासाठी तर बेड रिझर्वड असलेच पाहिजे, कारण अशा वेळेला कागदपत्र मागणं किंवा त्यावेळेला ICU available नसणं, अशा घटना न होण्यासाठी ॲक्सिडेंट किंवा ट्रॉमा केअरमध्ये तातडीने जास्ती कुठलीही विचारपूस न करता इमिजिएट पहिले ट्रीटमेंट दिली पाहिजे आणि त्याच्यानंतर काय पाहिजे ते कागदपत्र हे आपण जमा करू शकतो. अशा वेगळ्या वेगळ्या मुद्द्यांवरती या अधिवेशनामध्ये पुण्याचे प्रश्न मांडायची संधी मिळाली, ते आपल्यासमोर मांडली. बाकी डिटेल प्रश्नोटी आपल्याला सगळ्यांना पाठवतो. काही प्रश्न?